Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा शहरामध्ये अवैध व्यवसाय, महिला आणि तरुणींची होणारी छेडछाड, व्यापाऱ्यांवरती होणारी दडपशाही तसेच खाजगी सावकारीचा नंगानाच याचा बिमोड करण्यासाठी सोमवारी देवळाली प्रवरा सोसायटीच्या शांताबाई कदम सांस्कृतिक भवन इथे सर्वपक्षीय बैठक संपन्न झाली आहे. बैठकीसाठी सर्व जाती धर्मामधील मंडळी आणि विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासून देवळाली प्रवरा आणि राहुरी फॅक्टरी परिसरात मटका, जुगार, अवैध दारू विक्री जोमामध्ये सुरू आहे. महिला आणि मुलींच्या छेडछाडीच्या घटना सातत्याने घडतायत. तसेच खाजगी सावकारकीमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. खाजगी सावकारकीमुळे अनेकांना देवळाली प्रवरा शहर सोडून जावं लागलंय. त्यामुळे शहरामधील नागरिकांवरती होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध लढा देण्यासाठी सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते तसेच व्यापारी आणि शहरामधील नागरिकांची बैठक पार पडली आहे. बैठकीमध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी सर्वपक्षीय आणि सर्वधर्मीय समिती स्थापन करण्याबाबत अनेकांनी भूमिका मांडल्या आहेत. तसेच अवैध व्यवसाय, महिला तरुणींची छेडछाड, खाजगी सावकारकीच्या विरोधामध्ये राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्याबाबत निर्णय झालाय. याप्रसंगी व्यासपीठावरती सीताराम ढोस, केरू पठारे, धोंडीभाऊ मुसमाडे, अण्णासाहेब चोथे, अशोक खुरुद तसेच शिवाजी मुसमाडे, कांता कदम, बाबा देशमुख, सीताराम ढोस, सोपान शेटे, सोपान भांड, जगन्नाथ येवले, सोपान मुसमाडे, भगवान गडाख आदी उपस्थित होते. यावेळी सत्यजित कदम, सतीश वाळुंज, प्रकाश संसारे, नानासाहेब पठारे तसेच रफिक शेख, नानासाहेब कदम, संतोष चोळके, शिवाजी मुसमाडे, संदीप खुरुद, नितीन पुंड, साईनाथ बर्डे आदींनी मनोगत व्यक्त केलं. या बैठकीमध्ये देवळाली प्रवरा परिसरामधील सर्वपक्षीय आणि सर्वधर्मीय मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन सचिन ढोस यांनी केलंय.
आज देवळाली प्रवरा शहरामध्ये एक सर्वपक्षीय आणि सर्व जाती धर्मीय अशी एक बैठक घेण्यात आली होती. या बैठकीचं कारण आज गावात वाढत असलेले अवैध धंदे, यामध्ये जे अवैध धंदे वाढतायत, नुसते वाढत नाहीयेत तर त्यात अनेक ठिकाणी सरकारी जागांवर अतिक्रमण करून हे धंदे केले जात आहेत. त्याचबरोबर या धंद्यांच्या नावाखाली जे काही पैसा मिळतोय त्यातून अनेक गैरकृत्य करण्याचं प्रकार या ठिकाणी होत आहेत. यामध्ये अवैध धंद्यांमध्ये दारूचे असतील, मटक्याचे असतील, सावकारकीचे असतील, आता नवीन समोर यायला लागलंय की हप्ते वसुली हा एक नवीन धंदा त्यामध्ये चालू करायला लागलेले आहेत किंवा काही प्रवृत्ती यामध्ये उतरल्यात. यामध्ये असं काहीच नाहीये की कुठल्या तरी विशिष्ट समाजाच्या विरोधात किंवा विशिष्ट व्यक्तीच्या विरोधात गाव एकवटतंय, तर या अपप्रवृत्ती जे कोणी हे धंदे करत असतील ते कुठल्याही जातीचे कुठल्याही धर्माचे असू देत, त्या सर्वांच्या विरोधात आता गाव एकवटलेलं आहे. आणि आजच्या या बैठकीमध्ये जवळपास हजार एक लोक आज आलेली होती. या बैठकीमध्ये एक निर्णय घेण्यात आलेला आहे की गावातले अवैध धंदे हे बंद केले जावेत. हे बंद करण्यासाठी सर्वात प्रथम शांततेच्या मार्गाने प्रशासनाच्या सहकार्याने प्रशासनाला निवेदन देऊन पोलीस यंत्रणा असेल, बाकीच्या यंत्रणा असतील, त्यांना सांगून त्यावरती कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. त्यासाठी त्यांना आम्ही आज सर्वजण जमलेलो असताना पोलीस स्टेशनला जाण्याचा विषय झाला होता, परंतु आज काही त्यांचे पूर्वनियोजित दौरे तिथे लागलेले आहेत. पूर्वनियोजित नाही म्हणता येणार, अचानक त्यांना काही दौरे लागलेले आहेत. त्याचबरोबर तालुक्यात काही दुःखद घटना घडलेली आहे, त्याचा तपास चालू आहे. त्यामुळं राहुरी पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबांनी सांगितलं की संध्याकाळी पाच वाजता मी देवळाली गावात वेळ देतो. ते इथं आल्यानंतर आम्ही सर्वपक्षीय सर्व जाती धर्मीय जी काय गावची मागणी आहे ती त्यांच्याकडे मांडणार आहोत. त्यावरती आठ दिवसात कारवाई व्हावी असं आम्हाला सर्वांना अपेक्षित आहे. त्यावरती कारवाई झाली तर चांगलंच आहे, न झाल्यास त्यावर कारवाई न झाल्यास गाव करील ते राव काय करील या उक्तीप्रमाणे गाव जो निर्णय घेईल, सर्वानुमते जो निर्णय होईल त्या पद्धतीने त्या धंद्यांचा, त्या दुष्ट प्रवृत्तींचा बिमोड हा गावामार्फत केला जाईल.
आज या ठिकाणी पूर्ण गावाची मीटिंग या ठिकाणी झालेली आहे. देवळाली प्रवरा गावामध्ये जे अवैध धंदे चालू आहेत ते अवैध धंदे बंद करण्यासाठी आम्ही हे सर्वजण गाव एकवटलेलं आहे. आणि या गावामध्ये जे स्थानिक निवासी आहेत, जे परंपरा चार चार पाच पाच पिढ्यापासून या ठिकाणी राहतात, त्या कुठल्याही लोकांचा वाद नसून गावामध्ये बाहेरून आले जी टोळकी आहेत या लोकांचा त्रास होता. दोन तीन माणसं जर पूर्ण गाव जर वेठीस धरत असेल तर त्याला हे गाव सहन करणार नाही, त्याचा बंदोबस्त हे गाव पूर्णपणे करल अशी मला पूर्णपणे खात्री आहे. आणि आम्ही आता जी जी चळवळ आहे ती गावापासून जी चालू केलेली आहे तर ती या चळवळीमार्फत आम्ही शंभर टक्के शासनाचा सहकार्य करून या लोकांचा बिमोड करण करू शंभर टक्के. पण जर शासनाने जर या लोकांचा बिमोड जर नाही केला तर शंभर टक्के गावाला हातामध्ये दांडके घेऊन या लोकांचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्यासाठी पूर्ण गाव एकवटल अशी मी शंभर टक्के खात्री देतो. आज संध्याकाळी आम्हाला पी आय साहेबांनी पाच वाजताचा टाइम दिलेला आहे, ती या ठिकाणी येऊन त्याचा शंभर टक्के बिमोड करतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.